नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र, आपण मागच्या व्हिडिओमध्ये राज्यशास्त्र म्हणजे काय, राज्यशास्त्राचं स्वरूप आणि राज्यशास्त्राच्या स्वरूपामध्ये पारंपरिक राज्यशास्त्र स्वरूपाची चार वैशिष्ट्ये आणि आधुनिक राज्यशास्त्राच्या स्वरूपाची चार वैशिष्ट्ये पाहिलेली आहेत. पारंपरिक राज्यशास्त्र हे आदर्शात्मक नैतिकतेवर आधारलेलं आहे, तर आधुनिक राज्यशास्त्र हे वास्तववादी वर्तनाचा अभ्यास करणारं, मानवी वर्तनाचा अभ्यास करून अचूक म्हणजे राज्य कसं असावं हे नाही तर आहे ते राज्य कसं आहे आणि त्याला चांगलं कसं करावं याचा अभ्यास ते करते. आणि म्हणून गणितातल्या पद्धती ह्या सगळ्या आधुनिक पद्धती वापरून मानवी वर्तनाचा अभ्यास अशा पद्धतीने वर्तनवाद, गेम थेरी अशा पद्धतीने एक वास्तव जे आहे ते काय आहे हे समजून सांगण्याचा प्रयत्न आपण राज्यशास्त्रामध्ये केलेला आहे. हे स्वरूप पाहिलेलं आहे. तर या पहिल्या प्रकरणामधलं BA first इयरचा जो पहिला पेपर आहे परिचय राजकीय संकल्पनांचा, यामधलं पहिलं प्रकरण राज्यशास्त्राचा अर्थ, स्वरूप आणि व्याप्ती आणि राज्यशास्त्रातील संधी असा आहे, करिअरच्या संधी. तर यामधलं आपण पहिला टॉपिक पाहिलेला आहे, राज्यशास्त्र म्हणजे काय, तिचं स्वरूपही पाहिलेलं आहे. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण राज्यशास्त्राची व्याप्ती पाहणार आहोत. तर या चॅनलवर नव्याने चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. 10 मार्काचा प्रश्न असेल आणि 10 मार्काचा प्रश्न लिहित असताना अत्यंत सोप्या पद्धतीने आपल्याला तो लिहायचा असतो. आपण जर समजून घेतला तर निश्चितपैकी आपल्याला पैकीच्या पैकी मार्क हे व्हिडिओ पाहिल्यानंतर, ऐकल्यानंतर मिळतील. विद्यार्थी कुठेही असो, मग तो पुणे मुंबई असेल, घरी असेल, तरी त्याने एक 10 मिनिटाचा वेळ जर काढला तर प्रस्तावनेमध्ये आपल्याला लिहायचं आहे की राज्यशास्त्राची व्याप्ती असं सब टॉपिक टाकल्यानंतर प्रस्तावना लिहायची आहे. राज्यशास्त्रामध्ये राज्यसंस्था आणि शासन संस्था यांच्या संबंधाचा अभ्यास केला जातो. Professor Gettel, professor Garner, sir Frederick Pollock, S. J. Morgenthau इत्यादी विचारवंतांनी राज्यशास्त्राच्या व्याप्तीबाबत आपले विचार मांडलेले आहेत. हे आपल्याला प्रस्तावनेमध्ये नमूद करावं लागेल. या तिन्हीपैकी चारपैकी चार पाचपैकी दोन नावं जरी आठवली, कारण गेटेल आणि गार्नरच्या तर आपण व्याख्या घेतलेली आहेत आणि मॉर्गेन्थॉ हा तर आधुनिक राज्यशास्त्रातला अत्यंत महत्त्वाचा, आंतरराष्ट्रीय राजकारणात सुद्धा अत्यंत महत्त्वाचा विचारवंत आहे. आणि म्हणून ही तीन नावं जर आपण लिहिली तर आपल्या उत्तराला एक टोकदारपणा येतो. त्यानंतर मग पॅरेग्राफ बदलून आपण लिहिलं पाहिजे प्रस्तावनेमध्ये की मानवाचं जीवन सुखी व्हावं म्हणून राज्य अस्तित्वात आलं व मानवाचे जीवन पूर्णपणे सुखी होईपर्यंत ते अस्तित्वात राहील असं मत ग्रीक राज्यशास्त्रज्ञ अरिस्टॉटल यांनी व्यक्त केलेलं होतं The Politics या ग्रंथामध्ये. समाजाचा घटक या नात्याने व्यक्तीच्या कृतीचा व वर्तनाचा अभ्यास समाजशास्त्र करीत असते. व्यक्तिवर्तनाचा आणि कृतीचा अभ्यास करणारी सामाजिक शास्त्रे परस्पर संबंधित आहेत. राज्यशास्त्रामध्ये समाजाचा घटक आणि राज्याचा घटक या नात्याने व्यक्तीच्या राजकीय वर्तणुकीचा प्रामुख्याने अभ्यास होतो.
1948 साली युनेस्कोने राज्यशास्त्राच्या अध्ययनासंबंधी परिसंवाद आयोजित केला होता. त्यावेळी अनेक विचारवंतांनी राज्यशास्त्राच्या व्याप्तीसंबंधीचं विवेचन केलेलं आहे, व्याप्तीसंबंधी विचार व्यक्त केलेले आहेत आणि याचा उल्लेख आपण प्रस्तावनेमध्ये केला पाहिजे. त्यानंतर मग सोप टॉपिक टाकलं पाहिजे की राज्यशास्त्राच्या व्याप्ती समजून घेण्यासाठी आपण पुढील प्रमाणे मुद्देसूद मांडणी करू शकतो, पुढील मुद्द्यांचा समावेश करू शकतो असं लिहून पहिला मुद्दा आपण घेतला पाहिजे की राज्यसंस्थेचा अभ्यास. आता राज्यसंस्थेचा अभ्यास म्हणजे काय असतो? म्हणजे पारंपरिक राज्यशास्त्रामध्ये राज्य आणि शासन संस्था हा अभ्यासाचा केंद्रबिंदू होता. पण आज राज्यशास्त्र हे तशा अर्थाने अनौपचारिक आणि अशासकीय घटकांचा अभ्यास करत असते, तरी राज्य आणि शासन संस्थांचा अभ्यास कालबाह्य झालेला नाही. राज्य, राज्याचे सार्वभौमत्व, राज्याचे कायदे, राज्याला शक्ती देणारे घटक, राज्य व शासन संबंध, राज्य व व्यक्ती, राज्य व समाज, राज्य व शेजारील राष्ट्रातील संबंध अशा संदर्भाचा राज्याचा अभ्यास आजही केला जातो. आणि म्हणून ही राज्यशास्त्राच्या व्याप्तीचा पहिला मुद्दा झाला. त्यानंतर आपण दुसरा मुद्दा टाकला पाहिजे, विविध राजकीय विचार प्रणाली. राज्यशास्त्रामध्ये विविध स्वरूपाचे राजकीय सिद्धांत आणि राजकीय विचार प्रणालीचा अभ्यास केला जातो, हे आपल्याला नमूद करावं लागेल. मग कोणत्या विचार प्रणाली आहेत? लोकशाही आहे, डेमोक्रेसी आहे, समाजवाद आहे, सोशलिझम आहे, कम्युनिझम आहे, साम्यवाद आहे, नाझिझम आहे, फॅसिझम आहे, दहशतवाद आहे, अराज्यवाद आहे, जे इत्यादी विचार प्रणालीचा अभ्यास राज्यशास्त्रामध्ये केला जातो. भूतकाळात घडलेल्या राजकीय घडामोडी, राजकीय घटना घडामोडी, प्रचलित वर्तमान स्थिती याचा विचार करून जे राजकीय तत्व सिद्धांत मांडले त्याचा अभ्यास राज्यशास्त्रामध्ये करावा लागतो. आणि म्हणून राज्यशास्त्राची व्याप्ती ही वाढत जाते आहे हे अधोरेखित करावं लागेल. आणि मग त्यानंतर तिसरा मुद्दा आपल्याला घ्यावा लागेल, राज्य आणि नागरिक यांच्या संबंधाचा अभ्यास हा सुद्धा आपल्याला राज्यशास्त्रातच करावा लागतो. मग तो कसा आहे? राज्याची निर्मिती लोकहिताच्या दृष्टिकोनातून झालेली आहे असं आपण म्हटलेलं आहे वर. म्हणून मग व्यक्तीच्या संरक्षणासाठी आणि सर्वांगीण विकासासाठी राज्यसंस्था आवश्यक व महत्त्वाची मानली जाते. राज्यातील लोक हा राज्य निर्मितीचा महत्त्वाचा घटक मानला जातो. राज्यशास्त्रात नागरिक आणि राज्य यांच्या संबंधाचा अभ्यास केला जातो. देशामध्ये लोक जास्त असतील आणि नागरिक नसतील तरी सुद्धा अराजक निर्माण होते. नागरिक हा आपल्या कर्तव्याचं पालन करतो आणि कर्तव्याचं पालन केलेल्या नागरिकाला राज्य काही अधिकार देत असते आणि त्या अधिकाराच्या संरक्षणासाठी सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मागण्याचा सुद्धा एखादा अधिकार असतो, जो की आपल्याकडं भारतीय राज्यघटनेचं कलम 32 आहे. त्याला आपण आणि अशा पद्धतीने नागरिक आणि राज्य यांच्यामध्ये संबंध प्रस्थापित केले जातात. त्यानंतर मग चौथा मुद्दा आपल्याला घेता येतो व्यक्तींचा अभ्यास, व्यक्तीच्या वर्तनाचा अभ्यास. आणि मग व्यक्तीचा अभ्यास करत असताना हेरॉल्ड लास्की यांच्या ग्रामर ऑफ पॉलिटिक्स, आपण मराठीचं ग्रामर, इंग्लिशचं ग्रामर अभ्यासलेलं आहे, पण पॉलिटिक्स राजकारणाचं व्याकरण जे आहे, ग्रामर ऑफ पॉलिटिक्स हा जो लास्कीचा ग्रंथ आहे तो अत्यंत महत्त्वाचा ग्रंथ आहे राज्यशास्त्राचा अभ्यास करत असताना, आणि म्हणून त्याचा उल्लेख आपल्याला करावा लागेल. आणि या ग्रंथामध्ये व्यक्तीच्या अभ्यासावर लास्कीने भर दिलेला होता. 19व्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये विशेषतः इंग्लंडमध्ये J.S. Mill, Thomas Green, Max Muller यासारख्या व्यक्तिवादी विचारवंतांची मोठी लाट निर्माण झाली होती. त्यांनी व्यक्तिवादाबरोबरच व्यक्ती स्वातंत्र्य, लोकसत्ता, कल्याणकारी व्यवस्थेवर भर दिलेला होता. भारतामध्ये न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे, महात्मा गांधींनी व्यक्तीला तिच्या मूलभूत अधिकारांना महत्त्व दिलेलं होतं आणि यातून व्यक्तिवादी तत्वज्ञानात भर घातली गेली. व्यक्ती हे विकासाचे ध्येय व राज्य हे साधन बनले आणि म्हणून व्यक्ती हे ध्येय आहे, व्यक्ती हे साध्य आहे, राज्य हे त्याचं साधन आहे. अशा पद्धतीने व्यक्तिकेंद्रित राज्य, डेमोक्रसी ही व्यक्तीच्या कल्याणासाठी आहे आणि म्हणून मग व्यक्ती हा राज्यासाठी नाही तर राज्य व्यक्तीसाठी आहे, अशा पद्धतीची मांडणी राज्यशास्त्रामध्ये झाली आणि राज्यशास्त्राची व्याप्ती वाढत गेलेली आहे. त्यानंतर पाचवा मुद्दा आपल्याला घेता येईल राजकीय तत्वज्ञानाचा अभ्यास. राज्यशास्त्रामध्ये राज्य, राष्ट्र, राजकीय व्यवस्था निश्चित विचारावर उभी असते. तो राजकीय विचाराची परंपरा जोपासत असतो. त्यावेळी या तत्वज्ञानात आवश्यक ते बदल करण्याचे धाडस दाखवत असतो. या तत्वज्ञानात काही छोटे मोठे मूल्य, श्रद्धा, अस्मिता आणि सांस्कृतिक स्वरूपाचे धागेदोरे असतात. इंग्लंडने मर्यादित राज्यशाही बरोबर लोकशाही तत्वज्ञानाचा स्वीकार केला. भारताने लोकशाही बरोबर समाजवाद, धर्मनिरपेक्षता यासारख्या तत्वज्ञानाचे प्रयोग केले. या सर्व तत्वप्रणाली व बदलाचा अभ्यास राज्यशास्त्रामध्ये होतो आणि म्हणून या अर्थाने राज्यशास्त्राची व्याप्ती आपल्याला सातत्याने वाढत गेलेली दिसते. त्यानंतर मग आपल्याला लागली सहावा मुद्दा असा घेता येतो, सार्वभौमत्वाचा अभ्यास. राज्यशास्त्रामध्ये एवढाच अभ्यास होतो का? तर नाही, सार्वभौमत्वाचा देखील अभ्यास राज्यशास्त्रामध्ये होतो. आणि म्हणून मग सार्वभौमत्वाचं स्वरूप आहे, सार्वभौमत्वाचे प्रकार आहेत, सिद्धांत आहे, याविषयी राज्यशास्त्रात अभ्यास केला जातो. जॉन ऑस्टिनचा सार्वभौमत्वाचा सिद्धांत आहे, हेरॉल्ड लास्कीचा अनेक सत्तावादाचा सिद्धांत आहे. एक सत्तावादातील दोष दाखवता दाखवता हेरॉल्ड लास्कीने अनेक सत्तावादी सिद्धांत मांडला आणि मग त्याची लक्षणे, त्याच्या मर्यादा इत्यादी स्वरूपाचा अभ्यास राज्यशास्त्राच्या व्याप्तीमध्ये आढळून येतो, हे आपण अधोरेखित केलं पाहिजे. त्यानंतर आपल्याला सातवा मुद्दा घेता येतो की आंतरराष्ट्रीय संबंधाचा अभ्यास.
राज्यशास्त्रामध्ये इंटरनॅशनल रिलेशन, आंतरराष्ट्रीय संबंध, आंतरराष्ट्रीय राजकारण, इंटरनॅशनल पॉलिटिक्स याचा सुद्धा अभ्यास करावा लागतो, केला जातो. परराष्ट्र धोरण म्हणजे राज्याराज्यातील संबंध, आंतरराष्ट्रीय संघर्ष, आंतरराष्ट्रीय संघटना, आंतरराष्ट्रीय शांतता, जागतिक राजकारण, विश्वराज्याची कल्पना इत्यादी स्वरूपाच्या आंतरराष्ट्रीय राजकारणाचा अभ्यास राज्यशास्त्रामध्ये केला जातो. तो आपल्याला पुढं BA second इयरला आंतरराष्ट्रीय संबंध नावाचा स्वतंत्र पेपर अभ्यासायचा आहे, पण आपण इथं राज्यशास्त्राची व्याप्ती सांगतो तेव्हा हे सांगितलं पाहिजे. त्यानंतर मग सातवा मुद्दा आपल्याला घेता येतो, स्थानिक राज्यकारभार आणि कल्याणकारी राज्य याचा देखील अभ्यास राज्यशास्त्रामध्ये होतो. म्हणजे स्थानिक राज्यकारभाराचं स्वरूप काय, पंचायत राज कशा पद्धतीने चालते, अपना राज अपनी पंचायत, ग्रामसभेमध्ये तो त्या ह्याचा सदस्य असतो. म्हणजे ग्रामीण प्रशासन काय, नागरी प्रशासन काय, स्थानिक स्वराज्य संस्थेचं काय महत्त्व आहे, पंचायत राज आपका अपना राज असं का म्हटलं गेलेलं आहे, त्यामध्ये 50% आरक्षण दिलेलं आहे महिलांना, त्या कशा पद्धतीने कारभार करत आहेत, ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास. म्हणजे सत्तेचं विकेंद्रीकरण, भारतीय राज्यघटनेचं कलम 40, 39 पंचायत राजचं आणि कल्याणकारी राज्य इत्यादी स्वरूपाचा इत्यादी राज्याच्या इत्यादी स्वरूपाचा अभ्यास राज्यशास्त्राच्या व्याप्तीमध्ये समाविष्ट केला जातो, याचाही आपल्याला उल्लेख करावा लागेल. त्यानंतर नवा मुद्दा आपल्याला घेता येतो, राजकीय वर्तनाचा अभ्यास. म्हणजे 20व्या शतकाच्या सुरुवातीला वर्तनवादी चळवळीने राज्यशास्त्रामध्ये मोठी क्रांती केली. डेव्हिड ईस्टननी वर्तनवादाची तत्त्व सांगितली, म्हणजे माणूस कशा पद्धतीने वर्तन करतो. आणि ग्रॅम वॉल्सने ह्युमन नेचर इन पॉलिटिक्स हा ग्रंथ लिहून राज्यशास्त्राची व्याप्ती आंतरराष्ट्रीय, आंतरशास्त्रीय, इंटरडिसिप्लिनरी बनवली. यात Laski, David Easton, Robert Dahl, Max Weber इत्यादी विचारवंतांनी भर घातली, याचा उल्लेख आपल्याला करावा लागेल. आणि या वर्तनवादी अभ्यास पद्धतीमध्ये प्रत्यक्ष व्यक्तीने राजकीय वर्तन तपासून सिद्धांत तथा निष्कर्ष मांडावेत असा आग्रह राज्यशास्त्रामध्ये धरला जाऊ लागला. अशा प्रकारे राज्यशास्त्राची व्याप्ती दिवसेंदिवस वाढते आहे आणि राज्यशास्त्राच्या व्याप्तीमध्ये राजकीय वर्तनाला अनन्य असं साधारण महत्त्व आहे. आणि त्यातूनच राजकीय विश्लेषक डेव्हलप व्हायला लागला आणि तो मतदान निवडणुकीमध्ये मतदार वर्तणुकीचा अभ्यास व्हायला लागला, एक्झिट पोल चांगल्या जाऊ लागला आणि मग त्यासाठी राजकीय विश्लेषकांची गरज पडू लागली. अशा पद्धतीने आपल्याला राजकीय विश्लेषण, राजकीय राज्यशास्त्राचा व्याप्तीचा आवाका घेता येऊ शकतो. त्यानंतर मग आपण पॅरेग्राफ बदलून निष्कर्ष मांडला पाहिजे, समारोप केला पाहिजे उत्तराचा. वरील विविध विषयासंबंधीच्या अभ्यासाचा समावेश राज्यशास्त्राच्या व्याप्तीत केला जातो.
यापेक्षाही अधिक व्याप्तीचे मुद्दे आपल्याला सांगता येऊ शकतात. परराष्ट्र धोरणाचा अभ्यासही राज्यशास्त्रात होतो, पण परीक्षेचा वेळ आणि परीक्षेचे मार्क या लक्षात घेऊन आपण हे उत्तर थांबवलं पाहिजे आणि मग तिथं लिहिलं पाहिजे की आधुनिक काळात राज्यशास्त्राच्या अभ्यासासाठी नवनवीन पद्धतीचा स्वीकार केला जात आहे. अशा रीतीने अनेक पद्धतीने राज्यशास्त्राचा अभ्यास केला जात आहे. त्यामुळे राज्यशास्त्राच्या अभ्यासाचं स्वरूप दिवसेंदिवस अधिक अधिक व्यापक होत चाललेलं आहे. राज्यशास्त्र हे मानवी वर्तनाचा अभ्यास करणारं शास्त्र आहे आणि म्हणून ते अत्यंत गतिशील शास्त्र आहे. अशा पद्धतीने आपण समारोप करून हे उत्तर संपवलं पाहिजे. निश्चितपणे एवढं उत्तर जर तुम्ही लिहिलात तर परीक्षेमध्ये मग ती कुठलीही परीक्षा असो, MPSC असो, UPSC असो की आपली विद्यापीठाची असो, त्यामध्ये आपल्याला पैकीच्या पैकी मार्क मिळाल्याशिवाय राहणार नाही. मित्र हो, निश्चितपणे हे समजून घेण्याचा प्रयत्न करा. एकदा नाही दोनदा व्हिडिओ ऐका आणि मग आपण पुढच्या याच्यामध्ये ही सगळी मुद्दे डिस्क्रिप्शनमध्ये देऊ किंवा पुढच्या व्हिडिओमध्ये स्क्रीनला ही उत्तरं लावून आपण त्याचंही उत्तर देऊ. आपल्याला काय वाटते कॉमेंट करून सांगत चला. आपल्या काही शंका असतील, कारण ऑनलाईन अभ्यास पद्धतीमध्ये आपण विचारल्याशिवाय, आपले प्रश्न कळाल्याशिवाय उत्तरं सांगता येत नाहीत, कारण आपण I to I teaching आता नाही ना, आपण वर्गामध्ये नाही, त्यामुळं आपण प्रश्न विचारावेत, कॉमेंट करावेत आणि मग आपल्याला किती समजते हे त्यातून लक्षात येते. या चॅनलवर नव्या चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.